हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
पुढील जो कंडिशन राहणार आता पुढील 2 ते 3 महिन्याची,
हं, हं.
तर कसं काय वातावरण राहणार, म्हणजे पुढे पावसाची शक्यता आहे का, गारपिटीची शक्यता आहे का? तर याबाबत सर शेतकऱ्यांना एक तुम्ही महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
नक्कीच, नक्कीच. आता <laughs> जी काही थंडी पडली महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी आणि जसा पाऊस पडलाय सर्वदूर सारखा नाही, तशी थंडीसुद्धा सर्वदूर सारखा नाही.
हो.
आजही मला जळगावमधनं काही खानदेशमधनं असे फोन येत आहेत की शहरी वातावरण हे अधिक थंड आहे.
हो.
आज एक बातमी जर आपण पाहिली पुण्याची, तर तिथे सांगितलं जातं की मिनी काश्मीरचा फील यायला लागलाय म्हणून.
बरोबर.
पण काश्मीरची थंडी खूप भयानक आहे. दिवसा पण घराच्या बाहेर पडणार नाही तुम्ही आम्ही, अशी थंडी आहे.
हो. हां.
त्यामुळे थोडंसं शहरी वातावरण हे अधिक थंड, टेम्परेचर 9-10 पर्यंत येणं आणि नॉर्मली जर पाहिलं तर 12 अंश सेल्सिअस ते 10 अंश सेल्सिअस प्रत्येक जिल्ह्यामध्ये गाव खेड्यावाईज वेगवेगळं आहे.
हां, हां. हां.
तर हे झालं टेम्परेचरच्या बाबतीत डिसेंबर महिन्यामध्ये आणि हे निरंतर चालणार आहे.
हो.
थोडं एकंदरीत 20 आणि 22 तारखेला थोडं खवल्या खवल्याचा आभाळ वगैरे वगैरे गोष्टी, पावसाची शक्यता त्यामध्ये नाही आहे.
बरोबर सर.
आभाळ ही सुद्धा सर्वदूर किंवा सगळ्यांनाच झाकाळून येईल असं काही त्याच्यामध्ये स्पष्टता नाही आहे.
हां, हां.
आणि एक महत्त्वाचा म्हणजे जबरदस्त प्रश्न विचारलेला आहे. आता वातावरण पावसाचं नाही आहे, पण पुढे जसं की हरभरा काढायचा आहे, गहू काढायचा आहे आणि अनेक पिकं आपल्याला त्यावेळेस येतात आपल्या काढणीच्या वेळेस, त्यावेळेस काही आहे का?
हो. बरोबर सर.
तर पहिले आपण थोडंसं सायंटिफिकली आणि वैज्ञानिकदृष्ट्या मॉडेलनुसार थोडंसं बघूयात.
हो.
आता सध्या जो काही फिलिंग चालू आहे महाराष्ट्रामध्ये, क्लाउडची थंडीची जी काही तापमानामध्ये जी काही घसरण झालेली आहे, सकाळ आणि संध्याकाळच्या तर अधिक झालेली आहे.
हो, हो.
तर या दोन्हीचा जो काही मुख्य घटक आहे, एकतर्फी WDचा सुद्धा सक्षमता चांगली दिसते आणि तो मग अलीकडे का वातावरण खराब करत नाही, त्याचाही एक महत्त्वाचा संदेश तुम्हाला आपल्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून देऊ इच्छितोय की त्याचा प्रभाव खूप आहे.
बरोबर सर.
पण पॅसिफिक महासागरामध्ये, एक्झॅक्टली प्रशांत महासागरात मराठीमध्ये सांगतोय की प्रशांत महासागरामध्ये जो लानिनाची ॲक्टिव्हिटी आहे ती जैसे थे वैसे आहे, पण ती नॅचरलकडे वळते आहे.
हो.
एक जानेवारी महिन्यापर्यंत ती नॉर्मल होऊन जाईल. पण तिकडे सुद्धा वातावरणाचे आणि ट्रेंड विंडचे जे काही प्रभाव आहेत ते अशा खंडाकडे त्याच ताकदीने येत आहेत. आपण जर मागचा 8 दिवसापूर्वीचा जर वातावरणाचा आढावा घेतला तर त्याचा प्रभाव खाली केरळाकडे, आंध्र प्रदेशकडे, तिरुपती बालाजीकडे आणि खाली जर बघितलं तर श्रीलंकाकडे जबरदस्त पाऊस झाला. महापूर श्रीलंकेमध्ये आलेला आहे.
हो.
पण वरती सरकण्यासाठी वरतीकडे WD विरुद्ध बाजूला त्या पद्धतीने प्रभाव आहे. मग ह्या दोन्ही वातावरणामुळे काय होतं, एक चढाओढ झाल्यामुळे मध्ये ताणलेलं आहे आणि मध्ये सुकं राहिलेलं आहे. एक्झॅक्टली थंडी आपल्या पद्धतीनं चांगला हिवाळा वाटतो आहे. त्यामुळे महाराष्ट्रावरती गंभीर असा परिणाम सध्या पुढच्या महिन्यातही नाही आहे.
बरोबर.
तर जानेवारीचा विषय तुमचा इथे क्लिअर केला आहे.
हो.
मग जानेवारी 100% क्लिअर जाईल का, तर हा एक प्रमुख प्रश्न पडतोय. तर 100% तरी क्लिअर म्हणता येणार नाही, कारण की जानेवारीची जी काही एंडिंग आहे 2026 जे काही साल लागणार आहे त्यामध्ये 26 जानेवारी, 26 म्हणजे भारताचा गणराज्य दिन म्हणून ओळखला जाणारा 26 जानेवारीला वातावरण हे खराब होणार आहे.
बरोबर. हो. बरोबर.
त्या दिवशी थोडंसं शितोडे सातोडे काही प्रमुख भागात राहील. तारीख आणि जिल्हा आज मात्र डिक्लेअर करणं थोडं अवघड जात आहे मॉडेलनुसार.
बरोबर आहे सर.
तर दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की आता जो काही महिना फेब्रुवारी महिना अवकाळीच्या बाबतीत जर आपण पाहिला थोडा प्रभावी वाटायला लागला आहे, पण त्याचीही ताकद WDमुळे ही कमजोर दिसते.
हो.
त्यामुळे तुम्ही गहू काढण्याच्या वेळेस आणि कुणाचा कांदा वगैरे काही प्रमुख पिके आहेत त्यावेळेस घाबरले जाऊ नका.
हो.
ही प्रामुख्याने मार्चची जी काही सुरुवात आहे ती खराब आहे.
हो. हं.
आणि आता मी तुम्हाला दोन्ही आधार सांगतोय ज्यामुळे तुमचं थोडंसं संभ्रमण होत जाईल.
हो.
रेकॉर्डिंग शेवटपर्यंत ऐका, तो संभ्रमही दूर होईल.
बरोबर. बरोबर. हो.
कारण की ह्या पण गोष्टी सांगितल्या पाहिजे. तोडकर किंवा आणि कोणतरी नुसते ठोकताळे सांगतोय आणि संदर्भही देत नाही, तर हा संदर्भ सांगितलेला आहे तुम्हाला की प्रशांत महासागर आणि WDमुळे मध्यंतरी महाराष्ट्राचं इकडे बघितलं आपण कर्नाटकचं, गुजरातचं आणि MPचं वातावरण हे अजूनही नॉर्मलीच आहे, थंडीच्या बाबतीत चांगलं आहे.
हो. हो.
तर आता येऊयात मार्च महिन्यापर्यंत. मार्च महिना हा पावसाच्या बाबतीत अजूनही प्रखर सांगितला जातोय आणि तो आहे सुद्धा. पण या महिन्यामध्ये गारपीट तफावत जर बघितली टेम्परेचरकडे पाहून तर ती राहू शकते एकंदरीत फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगला, म्हणजे 19 फेब्रुवारी शिवजयंती, जो ऐतिहासिक सुवर्ण दिवस आपण म्हणतोय, महाराष्ट्राची जर पहिली दिवाळी असेल ती ही दिवाळी आपण मानली जाते आपल्या काळामधली.
बरोबर. हो. हो. बरोबर. हो.
तर या काळामध्ये साहजिकच विदर्भामधलं तापमान हे वाढणार आहे आणि तापमान वाढीसाठी पारंपरिक पद्धतीने संक्रांत मानली जाते आणि एक्झॅक्टली 22 डिसेंबरपासून दिवस हा उत्तरायणाकडे जर सरकत असल्यामुळे थोडं थोडं वाढत जातो आणि टेम्परेचर देखील वेळ मिळतो वाढायला, त्यामुळे त्या संक्रांतीपर्यंत आणखी मध्यंतरी येण्याचा प्रयत्न करतो आणि जानेवारीमधले हे तापमान आहे ते नॉर्मली राहणार आहे.
बरोबर. हो. हो.
तर आपण फेब्रुवारी महिना आपलं सॉरी मार्च महिन्याच्या पावसासंदर्भात आलो होतो. तर मार्चमध्ये एकंदरीत अवकाळी राहणं, वादळी राहणं हे विदर्भामध्ये घडणारच आहे. आता तुमचा संभ्रम तुटला आहे की आपण दोन आधारे सांगायला आलो, तर कोणता महिना आहे?
बरोबर. बरोबर सर.
मार्च.
हो.
एकतर फेब्रुवारी एंडिंग तारखा आज जाहीर नाही करू शकत, 23 तारखेच्या आतमध्ये ह्या तारखा मी जाहीर करू शकत नाही, तारखा पण देणार आहे आणि त्या तारखामध्ये 8 दिवसाचा गॅप पण ठेवणार आहे, 4 दिवस मागे पुढे होऊ शकतं म्हणून सांगेल सुद्धा.
हो. बरोबर. बरोबर. हो. हो.
पण हा घडणार आहे आणि ते WDमुळेच घडणार आहे. त्यामध्ये मार्च महिना, एप्रिल महिना हा असणार आहे. ठीक आहे.
बरोबर.
आणि एकंदरीत हळद उत्पादकांची थोडी परेशानी सुद्धा होणार आहे. जर ज्यांचं एप्रिल महिन्यापर्यंत हळद राहील ना, अशा शेतकऱ्यांची पाडव्याच्या पिरियडपर्यंत वातावरण हे आहे आणि धुलिवंदनाच्या अगोदर जर वातावरण बनलं तर त्याचा पावसावरती परिणाम होतो.
हं. बरोबर.
ते वातावरण डिपेंड राहील किती ताकदीनं बनलं.
हो.
एक्झॅक्टली 2023च्या उन्हाळ्यामध्ये भरपूर पाऊस झाला होता, तो WD होता.
बरोबर. हो.
आणि ज्या साली WD हा उन्हाळाभर सक्षम असतो त्या साली पावसाळा हा कमी राहतो. आणि अधिक जर राहिला हाय लेवलवरती जायला, बऱ्याच ठिकाणी वाशिमसारख्या ठिकाणी 2023मध्ये पावसाळ्याचं स्वरूप आलं होतं.
बरोबर. हो, हो, हो. बरोबर सर.
तर त्या पिरियडला 2023 हा कोरडा गेला होता त्या भागामध्ये, म्हणावा असा पाऊस झाला नव्हता, तलाव वगैरे भरायला अडचणीच आल्या होत्या.
हो, हो. नाही. हो.
तर अशा पद्धतीची कंडिशन आहे. तर आता दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या ठेवा, कारण की मी तुम्हाला त्यासाठी शेवटपर्यंत आणायला लावलं की यंदाच्या उन्हाळ्यात पावसाळी वातावरण आहेच.
बरोबर. हो.
लग्न सराईला थोड्या अडचणी येतील. लग्नाच्या तारखा मी ॲक्च्युली देत नाही, कारण की तो त्या मुलीच्या आयुष्याचा होणारा प्रारब्धामध्ये घडलेला भाग असतो, त्या आपल्या ब्राह्मण देवताकडूनच काढाव्यात.
बरोबर.
थोडासा सोल्युशन देता येईल मी की तारखा ह्या आठवड्यात काढू नका वगैरे वगैरे, हे सोल्युशन देता येईल, तारखा मी काढत नाही.
बरोबर सर. हो. बरोबर.
पण वातावरण हे उन्हाळ्यामध्ये मार्चपासून आपण फेब्रुवारी एंडिंगमध्ये असलो ते मार्चमध्ये सरकणारच आहे असा अंदाज दिसतोय. आणि मार्चपासून मार्च एप्रिल हे 2 महिने तरी थोडे पावसाळी वातावरणासारखे आणि थोडेफार वादळी पावसाचे ठरू शकतात. एकंदरीत त्या पीक काढणीच्या वेळेस तुम्हाला सल्ले मात्र आवर्जून आणि वेळ काढून देण्याचा प्रयत्न करेल, ज्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. आणि चॅनलला तुम्हाला माहिती आहे, Sachin thakare असतील, मी असेल, माझं ॲप्लिकेशन असेल.
बरोबर. हो, हो. बरोबर आहे सर. आणि सर बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला असं बी सुद्धा सांगण्यात येत आहे की माझा जो विश्वास आहे ते फक्त तोडकर हवामान अंदाज या चॅनलवरती आहे, असं बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला कॉमेंट येत आहे, फोन बी सुद्धा करत आहे बरेच शेतकरी.
नक्की.
तर सर तुम्ही शेतकऱ्यांनी एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.